ध्येय ठरवा आणि यशस्वी व्हा. माणसाच्या आयुष्यात जेव्हा वाईट वेळ येते ना, तेव्हा त्याच्याकडे तीन पर्याय असतात. पहिला पर्याय असतो की उदास होऊन रडत बसणे, जे खूप लोक करतात. दुसरा पर्याय आहे की जगाला जिंकून घ्या, हे सुद्धा बरेच जण करतात. आणि तिसरा पर्याय असा आहे की जगण्यासोबतच एक ध्येय देखील सेट करा. थोडा त्रास होईल, पण त्यानंतर आयुष्य खूप मजेशीर होईल. कारण जेव्हा माणूस संकटात काहीतरी मोठं करण्याचा विचार करतो आणि त्यासाठी मेहनत करतो, तेव्हा तो इतिहास घडवूनच मानतो. हे खूप कमी लोक करतात. आज आपण या विषयावर बोलणार आहोत. या पृथ्वीवरील प्रत्येक गोष्ट आपल्याला काही ना काही नवीन शिकवते. जसं की गरुड. गरुड जेव्हा खूप उंचीवर उडत असतो तेव्हा त्याचे लक्ष त्याच्या शिकारीवर असते. तो इतक्या उंचीवरूनच ठरवतो की मला याची शिकार करायची आहे. शिकार समुद्रात असो वा जमिनीवर, त्याला ती पकडायची असते. त्याची नजर खूप तीक्ष्ण असते आणि मग तो समुद्रात झेप घेऊन आपल्या पंजात शिकार कैद करतो. अगदी तसंच इतिहास घडवण्यासाठी तुम्हाला तुमचं लक्ष तुमच्या दुःखावरून हटवून तुमच्या ध्येयावर केंद्रित करावं लागेल. तुम्हाला तुमचे टार्गेट बदलावे लागेल, संकटांकडून ध्येयाकडे. तुम्ही कितीतरी वेळा ऐकलं असेल की अंथरूण पाहून पाय पसरावेत. आधी त्या माणसाला पकडून आणा ज्याने इतकं छोटं अंथरूण बनवलं. मग ते अंथरूण मोठं करून घ्या आणि पाय पसरून आरामात झोपा. जर इतिहास घडवायचा असेल तर पाय दुमडून झोपू नका, तर आपल्या अंथरुणाची, आपल्या स्वप्नांची व्याप्ती वाढवा. तुम्हाला हवं तितकं मोठं साम्राज्य उभं करण्याची तुमची लायकी असली पाहिजे. सांगायचा अर्थ असा की स्वतःला मर्यादित करू नका. तुम्ही एखादे लिमिटेड व्हर्जन नाही आहात, तुम्ही आयुष्यभरासाठी अनलिमिटेड व्हर्जन आहात, हे समजून घ्या. तुम्ही स्वतःला मर्यादित का समजता? कारण तुम्हाला असं शिकवलं गेलं आहे, जेवढी आपली ऐपत असेल तेवढी स्वप्न पाहावीत. हे तुम्हाला कोणी शिकवलं? अशा लोकांनी जे स्वतःला मर्यादित मानून आयुष्य जगत आहेत. जर सिंहाच्या पिल्लाला लहानपणापासून खिचडी भरवली तर तो कधीच शिकार करायला शिकणार नाही. कदाचित तो हेच विसरून जाईल की तो सिंह आहे. पण जर तुम्ही त्याला लहानपणापासून सांगितलं की तुला एक दिवस राज्य करायचं आहे, तुला जंगलाचा राजा बनायचा आहे, तर तो त्याचं खरं रूप दाखवेल. इतिहास घडवण्यासाठी स्वतःला दोन प्रश्न नक्की विचारा. पहिला, तुम्ही का जगत आहात? कोणासाठी आणि काय करण्यासाठी जगत आहात?
तुमच्या आयुष्यात काही उद्देश आहे का? आणि दुसरा, ज्या उद्देशासाठी तुम्ही जगत आहात त्या उद्देशाशिवाय तुम्ही तुमच्या आयुष्याची कल्पना करू शकता का? जर या दोन्ही प्रश्नांची उत्तरे सकारात्मक असतील तर समजा तुमच्या मनात ती ठिणगी आहे जी एखाद्या दिवशी वणवा बनवून इतिहास घडवेल. हा ठिणगीचा वणवा होण्याचा प्रवास खूप थरारक आहे. यात त्या प्रत्येक माणसाची भूमिका आहे जो आज तुमच्यावर चिखल फेकतोय, जो तुम्हाला कमी लेखतोय किंवा जो फक्त स्वार्थासाठी तुमच्याशी जोडला गेला आहे. हिवाळ्याच्या सकाळी जेव्हा खूप धुकं असतं तेव्हा तुम्ही कसं चालता? तुम्ही जसे जसे हळूहळू पुढे जाता तसा पुढचा रस्ता दिसू लागतो. संकटातही असंच असतं. जेव्हा आयुष्यात कठीण काळ येतो तेव्हा खूप मोठा प्लॅन करू नका. फक्त थोडे पुढे जाण्याचा विचार करा. दोन पावलं, पाच पावलं, असं करत तुम्ही कितीतरी किलोमीटर पुढे निघून जाल. स्वतःच्या अस्तित्वाला सिद्ध करावं लागतं. तुम्ही जितके सुंदर आहात तितकंच सुंदर तुमचं आयुष्य आणि तुमचं ध्येय आहे आणि तितकंच सुंदर आहे तुमचं या संकटांशी लढणं. तो क्षण सर्वात जास्त खास असेल जेव्हा तुम्ही तुमच्या स्वप्नांच्या शिखरावर असाल, जिथे तुम्हाला नेहमी राहायचं होतं. आयुष्य काळाच्या तुलनेत खूप छोटं आहे, पण तरीही या छोट्याशा आयुष्यात तुम्ही अशी गोष्ट लिहू शकता जी शतकानुशतके लक्षात राहील. तुमचं मन कधीच काम करायला तयार होणार नाही. शरीर म्हणेल की थोडा वेळ आराम करूया, पण फक्त तुम्हीच आहात जे स्वतःला रोखत आहात. इतिहास घडवण्यासाठी संघर्षापेक्षा जास्त गरजेचं आहे तुमचे वाईट दिवस नेहमी लक्षात ठेवणं. हा तो आरसा आहे जो तुम्हाला तुमच्या वास्तवाशी जोडून ठेवतो. तो तुम्हाला सांगतो की तुमची खरी जागा ही नाहीये जिथे तुम्ही आज आहात, तर ती आहे जी तुम्हाला मिळवायची आहे. इतिहास एका दिवसात घडत नाही, पण मनाशी पक्कं ठरवलं तर एक दिवस नक्की घडतो. ज्या क्षेत्रात इतिहास घडवायचा आहे त्यातील बारकावे आणि स्वतःच्या उणीवा समजून घ्याव्या लागतील. जर तुम्हाला दीर्घकालीन यश हवं असेल तर दीर्घकाळ प्रयत्नही करावे लागतील. ही दुनिया इतकी निर्दयी आहे की तुमच्या वाईट काळात तुमची थट्टा करायला कमी करणार नाही. स्वतःला गरुडासारखं शक्तिशाली बनवा, आकाशाचा राजा बना, जेणेकरून कोणाची तुमच्याकडे डोळे वटारून पाहण्याची हिंमत होणार नाही. सुरुवातीला तुम्हाला उंच भरारी घ्यायला शिकावं लागेल. जगाचे खूप टोमणे सोसले तुम्ही, अजून किती सोसणार? अनेकांनी तुमचा वापर केला असेल, तुमच्या चांगुलपणाचा फायदा घेतला असेल आणि तुमची वेळ आली तेव्हा सगळे हात झटकून निघून गेले असतील. आता रडत बसू नका. पहिल्यांदा फसवणूक होणं ही चूक असू शकते, पण दुसऱ्यांदा फसवणूक होणं हा तुमचा मूर्खपणा आहे.
जर तुमच्याकडे विचार करण्याची शक्ती आहे तर ती पूर्ण करण्याचीही शक्ती आहे. जगाने तुमच्यावर विश्वास ठेवावा की नाही, पण तुम्ही तुमच्या मेहनतीवर विश्वास ठेवा. तुमच्या स्वतःच्या नियमांनी जगायला शिका. स्वतःच्या स्वाभिमानासाठी लढा. यश मिळवणं हा तुमचा हक्क आणि जबाबदारी दोन्ही आहे. तुम्हाला तुमच्या पायातल्या बेड्या तोडून स्वतःची ओळख निर्माण करायची आहे. आता वेळ आली आहे. तुम्ही गप्प का बसलात? तुम्हाला प्रकाशात न्यायला दुसरं कुणीही येणार नाही. तुम्हाला तुमची वाट स्वतःच उजळून टाकावी लागेल. इतके दिवस झुकणं तुमची मजबुरी होती, पण आता झुकण्याची सवय लावून घेऊ नका. तुम्ही एक डोंगर आहात ज्याला कोणी झुकवू शकत नाही. तुम्ही एक समुद्र आहात ज्याला कोणीही सुकवू शकत नाही. तुम्हाला जगाच्या सोबतीची गरज नाही. तुमची गर्जनाच पुरेशी आहे. तुमच्या प्रत्येक आसवाचा एक नवीन उत्साह बनवा. तुम्ही समुद्रापेक्षाही खोल आहात. मग जगाने फेकलेल्या छोट्या खड्यांनी तुम्हाला काय फरक पडतो? उठा, जिद्द धरा आणि जिद्दी बनून इतिहास घडवा. आयुष्यात कितीही अन्याय सहन केला असला तरी लक्षात ठेवा, प्रत्येक शेवट ही एका नवीन सुरुवातीची नांदी असते. आयुष्य कदाचित छोटं मिळालं असेल, पण मेहनतीने ते महान बनवा. स्वतःला पारखून घ्या आणि असा तारा बना जो सदैव चमकत राहील. तुम्ही आयुष्यात अनेक परीक्षा दिल्या असतील आणि कदाचित हरलाही असाल, पण आता तुमच्या जखमांवर मलम लावण्याची वेळ आली आहे. आता ताठ मानेने जगण्याची वेळ आली आहे. दगडाला पैलू पाडून मूर्ती बनवण्याची हीच वेळ आहे. आता घाम गाळण्याची वेळ आली आहे. उठा, उभे राहा आणि तुमच्या शत्रूंना तुमच्या यशाने उत्तर द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन सकारात्मक विचारांसह.